मिरज जंक्शनचा विकास रखडण्यासाठी स्थानिक महापालिका कारणीभूत असल्याचा आरोप मध्य रेल्वे महाव्यवस्थापक आर के यादव यांनी केला. मिरज पुणे रेल्वे महामार्गाचे दुहेरीकरण पूर्ण होण्यासाठी आणखी वर्षभर लागणार असल्याचंही यादव यांनी मिरजेत पत्रकारांना सांगितलं. कोल्हापूर मुंबई मार्गावर नवीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्याबाबत रेल्वे बोर्डच निर्णय घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केल्याने वंदे भारत एक्सप्रेस सुरू होण्यासाठी जिल्ह्यातील प्रवाशांना आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे. मॉडेल स्टेशनची घोषणा झालेल्या मिरज जंक्शनचा विकास रखडल्याचं निदर्शनास आणून दिल्यानंतर यादव यांनी यासाठी स्थानिक महापालिका कारणीभूत असल्याचं सांगितलं. स्थानकाच्या विकासाला स्थानकाबाहेरील अतिक्रमणाचा अडथळा आहे. अतिक्रमणामुळे स्थानक विकास रखडल्याचं सांगत त्यांनी महापालिकेस जबाबदार ठरवलं. मॉडेल वा अमृत भारत योजनेत समावेश असलेले मिरज रेल्वे जंक्शन आंतरराष्ट्रीय दर्जाचं होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. मिरज सांगली रस्त्यावर उड्डाण पूल जीर्ण झाल्याने येथे नवीन पुलाची उभारणी रेल्वे हद्दीपुरतीच केली जाईल असं त्यांनी सांगितलं. मात्र याबाबत स्थानिक प्रशासन व बांधकाम विभागाच्या समन्वयाने पूल बांधकाम करणार असल्याची पुणे विभागीय व्यवस्थापक इंदू दुबे यांनी जोडली. कोल्हापूर मुंबई वंदे भारत एक्सप्रेसबाबतही यादव यांनी हात वर केले. वंदे भारत एक्सप्रेसची सर्वच ठिकाणी मागणी मागणी आहे, मात्र नवीन वंदे भारत सुरू करण्याबाबत रेल्वे बोर्डच निर्णय घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सहा वर्षापूर्वी सुरू झालेल्या मिरज पुणे दोनशे ऐंशी किलोमीटर रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण पूर्ण करण्याची यावर्षी मार्चपर्यंत मुदत होती. मात्र हे काम वेगवेगळ्या कारणाने रखडल्याने काम पूर्ण होण्यासाठी आणखी वर्षभर लागणार असल्याचंही महाव्यवस्थापक आर के यादव यांनी सांगितलं. यावेळी मिरज सुधार समितीचे ए ए काजी, माजी नगरसेवक युगेंद्र थोरात, आर पी आयचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, राष्ट्रवादीचे मिरज विधानसभा क्षेत्राध्यक्ष प्रमोद इनामदार यांनी आपल्या विविध मागण्यांचं निवेदन महाव्यवस्थापकांना दिले.
मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक आर के यादव साहेब आज यांनी मिरज परीक्षण दौरा, मिरज रेल्वे जंक्शनचा परीक्षण दौरा केलेला आहे. मिरज रेल्वे जंक्शनचा विकास संदर्भात अनेक वेळेला मिरज सुधार समितीच्या वतीनं, रेल्वे प्रवास संघाच्या वतीनं आम्ही मागण्या केल्या होत्या. आमच्या मागण्याची दखल घेतली जात नव्हती, त्यामुळं आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीनं त्यांना काळे झेंडे दाखवण्याचा इशारा दिला होता. पण काल मंगळवारी रेल्वे स्थानिक रेल्वे अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्यानंतर आज आम्ही माननीय व्यवस्थापक साहेब यांची भेट घेतली, त्यांना घेरावच घातला, त्यांना आम्ही जाब विचारला की कोल्हापूर रेल्वे स्थानकाचा विकास होतोय, बेळगाव रेल्वे स्थानकाचा विकास होतोय, हुबळी रेल्वे स्थानकाचा विकास होतोय, महाराष्ट्र आणि कर्नाटकातला अतिशय महत्त्वाचा रेल्वे जंक्शन असलेला मिरज रेल्वे जंक्शन विकास का होत नाही, या संदर्भात आम्ही त्यांना जाब विचारला. त्यांनी माननीय आर के यादव साहेबांनी आम्हाला विश विश्वास दिलेला आहे की भविष्य भविष्यकाळामध्ये दोन हजार चोवीसमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं मॉडेलिंग स्टेशन्स होण्यासंदर्भात जे मिरज रेल्वे जंक्शन जे काय करावं लागते त्या संदर्भात निधी उपलब्ध करण्यासंदर्भात विषय असेल किंवा नवीन गाड्या सुरू करण्यासंदर्भात विषय असेल, या सगळ्या संदर्भात मी त्यांना त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. भविष्यकाळामध्ये ते मिरज रेल्वे जंक्शनच्या विकास संदर्भात आणि नव्याने गाड्या सुरू करण्यासंदर्भात काय काही निर्णय रेल्वे प्रशासन न झाल्यास भविष्यकाळामध्ये आम्ही रेल्वे अधिकाऱ्यांना मिरजेत फिरू देणार नाही, हे मात्र नक्की.